TIRANGA NEWS मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कोलकाता डॉक्टरांच्या बलात्कार व हत्येच्या प्रकरणामुळे संपूर्ण देशभरातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नऊ ऑगस्टला घडलेल्या या घटनेनंतर देशभरात ठिकठिकाणी निषेध आंदोलने होत आहेत. या प्रकरणातील तरुणीला न्याय मिळण्याकरिता श्रीरामपूर शहरातील Indian Medical Association, lab technician, nurses, dental doctor यांच्याकडून श्रीरामपुरात रॅली काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यातील आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील करण्यात आली. याविषयी डॉक्टर सिरसाट यांनी दिली माहिती.
आज श्रीरामपूरचे सर्व doctors, I M A, Indian Medical Association, Shrirampur Medical Association, सर्व lab technicians, nurses, dental dental doctors यांनी आज श्रीरामपूर येथे भव्य रॅली काढली आणि ही रॅली इतकी मोठी होती, अशी रॅली मी तरी माझ्या याच्यामध्ये पस्तीस ते स सदोतीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये अशी रॅली कधी पाहिली नाही. आमचं एकच म्हणणं होतं, जे काही कलकत्त्यामध्ये त्या रेसिडेंट डॉक्टरला झालं त्यांना तिला न्याय मिळावा आणि ही फारच तिच्या निषेधार्थ ही रॅली होती. तर लवकरात लवकर फास्ट ट्रॅक होऊन जे कोणी दोषी असेल त्यांना लवकरात लवकर कारवाई करावी आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटनी पुढाकार घेऊन लवकरात त्या व्यक्तीला न्याय द्यावा निर्भयाला आणि कमीत कमी फाशी जेरी कोणी केली असेल तिला देण्यात यावी. दुसरी गोष्ट अशी की डॉक्टर व सगळं हॉस्पिटलच्या स्टाफचं जे सेक्युरिटी आहे ती सरकारने स्टेट लेवलला आणि लोकल लेवलला ती सेक्युरिटी डॉक्टरांना द्यायला पाहिजे, जेणेकरून डॉक्टर चांगलं काम करू शकतील. डॉक्टर जर भयभीत झाले तर ते काम काय करणार? तर ही सेक्युरिटी आम्हाला स्टेट गव्हर्नमेंटनी व सेंट्रल गव्हर्नमेंटनी ग्वाही द्यावी काय हे इथून पुढं आम्ही तुम्हाला फुल सेक्युरिटी देऊ तरच आम्ही चांगली ट्रीटमेंट पेशंटला देऊ शकतो. हे आमचा संदेश स्टेट गव्हर्नमेंट व सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत आपण पोहोचवाल ही अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जो कलकत्त्यामध्ये इन्सिडन्स झाला, ज्याच्यामध्ये एका शिकणाऱ्या वैद्यकीय स्टुडंटचा अतिशय नि निर्घृण असा बलात्कार आणि खून करण्यात आला, तर त्याच्या अगेन्स्ट आपली ही I am एतर्फे रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीला आपल्याला chemist association, I D A, S T M A तसेच लॅब असोसिएशन आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन यांचाही चांगला सहभाग मिळाला आहे. या अशा ज्या घटना होत आहेत याच्या अगेन्स्ट शंभर टक्के आपण काही ना काही पाऊल घ्यायला पाहिजे, जेणेकरून या पुढं होणार नाहीत. डॉक्टर्सच्या अगेन्स्ट होणारे हल्ले इथपर्यंत आपण आजपर्यंत बघितलं, पण याच्याही पुढे जाऊन आता स्टुडंट्स असो, डॉक्टर्स असो किंवा इतर स्टाफ असो, यांच्यावर आता रे जे रेप होणं, गँग रेप होणं याचा I am एतर्फे आम्ही निषेध करतो आणि याच्यासाठीच समाजाला ही जाणीव करून देण्यासाठी ही रॅली आम्ही आयोजित करण्यात केली होती.
नमस्कार, मी डॉक्टर संकल्प दिलीप सिरसाट, मी I am एचा सचिव आहे I M A श्रीरामपूरचा. आणि आज आम्ही एक रॅलीचं आयोजन केलं, त्याला ज्या सगळ्यांनी मोठा प्रति प्रतिसाद दिला त्यासाठी मी त्या सगळ्यांना आधी धन्यवाद देतो, कारण तुम्ही एवढं येऊन आमचा मान वाढवला आणि हा जो प्रश्न आहे ह्याला आवाज दिला, त्यासाठी मी तुमचा आधी सर्वप्रथम धन्यवाद मानतो. आज आम्ही देशव्यापी बंदाला समर्थन करून श्रीरामपूरमध्ये पण बंद ठेवले होते आमचे सर्व्हिसेस, त्याला पण सगळ्या डॉक्टरांनी प्रतिसाद दिला, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद मानतो. मी ही जी परिस्थिती आहे ती गंभीर होत चाललेली आहे डेफिनेटली, त्याबद्दल कोणाचं दुमत नाही, कारण माझी आई, माझी बहीण, माझे बायको, आम्ही सगळे डॉक्टर, पूर्ण फॅमिली डॉक्टर आहोत. आणि तरी कितीही तीन वाजले, चार वाजले, माझ्या आईला कॉल आला किंवा माझ्या वाईफला कुठल्या कॉलला जावं लागलं किंवा माझी बहीण आली, तर माझ्या वडिलांनी कधी हे विचारलं नाही की तू का लेट झाली किंवा का आलं. त्यांना हे एक्सपेक्टेड होतं, कारण ज्यावेळेस आम्ही मेडिकल प्रोफेशनमध्ये असतो, वेळोवेळी काम करणं हे आमच्या एक सेकंड लाईफ, आमचे लाईफच बनून गेलेले असते. त्यावेळेच्यामध्ये ते प्रोटेक्टेड असतात हे आम्ही अज्युम करतो. पण आजच्या जे घटनामुळे मला आता भीती वाटायला लागली की का माझी आई सुरक्षित आहे, माझी बहीण सुरक्षित आहे, माझी वाईफ सुरक्षित आहे आणि मला दोन मुली आहेत का त्या पण सुरक्षित राहतील का जर उद्या त्यांनी हा प्रोफेशन निवडला तर. मी या चॅनल थ्रू तुम्हाला निवेदन करतो की ह्या गोष्टीवरती गांभीर्याने स्वतःहून विचार करा, जे खास मेडिकल प्रोफेशन आहेत आणि मेडिकल अलाइड प्रोफेशनमध्ये आहेत, की जर तुम्ही सुरक्षित वाटत नसाल तर आपल्याला एकत्र येणं, सरकारकडे सारखं सारखं दरवाजा ठोठवणं आणि हे मागत राहणं की बाबा तुम्ही आम्हाला सुरक्षा द्या, कारण जोपर्यंत आम्ही सुरक्षित नाही तोपर्यंत या आपली हेल्थकेअर कधी सुधारणार नाही आणि आपण परत कधी पूर्वस्थ ह्याच्या पद्धतीवर येणार नाही. मागे आमच्या डॉ श्रीरामपूरमध्ये पण डॉक्टरांवरती अनेक आहेत, प्रत्येक वेळेस डॉक्टरांनी काम कसं करायचं ह्याच्यावरती अनेक प्रश्न नेहमी प आमच्यासमोर येत आहेत. त्यासाठी मी रिक्वेस्ट करतो की सरकारने याचा गांभीर्याने विचार करा आणि आमची मदत करा. Thank you.
या गोष्टीचा निषेध प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, सर्व समाजातील, व्यवसायातील अनेक नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. प्रत्येक जण या घटनेविषयी संताप व्यक्त करत आहेत. Tiranga News साठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अनेकांना फॉरवर्ड करा. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्याकरिता आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच चार चार आठ आठ नऊ आठ.